हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत Ladi Pav Toaster. त्यासाठी मी इथे 6 पाव घेतलेले आहेत. त्यानंतर मसाला तयार करण्यासाठी 4 मीडियम आकाराचे टोमॅटो आणि 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल ओतून घ्यायचे आहे. तेल आपल्याला चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला 2 ते 4 मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायचा आहे. कांदा 2 ते 4 मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला 4 ते 5 मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायचा आहे. हा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला जास्त गोष्टींची आवश्यकता नाही. फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि काही सुके मसाले घालून हा मसाला तयार होतो. टोमॅटो आपल्याला 4 ते 5 मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजले जातील. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. त्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिट टोमॅटो परतवून घ्यायचे आहेत. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर शिजून तयार होतात. त्यानंतर टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. यामध्ये 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे. हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 4 ते 5 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायचा आहे आणि मसाला परतवून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पावमध्ये भरण्यासाठी आपला मसाला तयार झालेला आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर मसाल्यावर आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचे आहे आणि 1 ते 2 मिनिट मसाला चांगल्या प्रकारे तेलामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये पावामध्ये टाकण्यासाठी आपला मसाला तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडत असलेल्या इतर भाज्यासुद्धा मिक्स करू शकता, जसे की शिमला मिरची, गाजर. परंतु अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला हा मसाला पावामध्ये अतिशय टेस्टी लागतो. त्यानंतर सगळा तयार झालेला मसाला आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि तो पावामध्ये भरून घ्यायचा आहे. सगळा मसाला एका डिशमध्ये काढून झाल्यानंतर तो आपल्याला पावामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एका साईडून पावाला कापून घ्यायचे आहे आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे तो थोडा थोडा करून पावामध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला भरत असताना तो योग्य प्रमाणात भरून घ्यायचा आहे. तो पावाच्या बाहेर येईल अशा पद्धतीने भरायचा नाही. पावामध्ये मसाला भरल्यानंतर चांगल्या प्रकारे पावाला प्रेस करायचे आहे, त्यामुळे पावामध्ये भरलेला मसाला बाहेर येणार नाही आणि पाव देखील चांगल्या प्रकारे क्रिस्पी भाजले जातील. अशाच पद्धतीने सगळ्या पावांमध्ये आपल्याला राहिलेला मसाला भरून घ्यायचा आहे आणि सगळे पाव तयार करून घ्यायचे आहेत. सगळे पाव तयार करून झाल्यानंतर पाव आपल्याला एका पॅनवरती चांगल्या प्रकारे क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. पाव भाजण्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे. त्यानंतर त्या पॅनवर एक पळी तेल ओतून घेतलेले आहे. या ठिकाणी पाव भाजण्यासाठी तुम्ही तेलाऐवजी बटरचा देखील वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला पॅन चांगले गरम होऊ द्यायचे आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण जे पाव तयार करून ठेवलेले आहेत ते एक एक करून पॅनवर ठेवायचे आहेत आणि पॅनवर पाव चांगल्या प्रकारे क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. पाव भाजण्यासाठी आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिट लागतात. ते जास्त काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे नाहीत, त्यामुळे त्याची चव बिघडते. त्यानंतर 1 ते 2 मिनिट पाव आपले भाजून झाल्यानंतर पाव आपल्याला हातानेच दुसऱ्या साईडून देखील भाजून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडून भाजताना देखील फक्त आपल्याला 1 ते 2 मिनिट पाव भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपले लादी पावाचे टोस्टर तयार झालेले आहेत. बऱ्याच वेळा तुम्ही ब्रेडचे टोस्टर खाल्ले असतील, परंतु एकदा लादी पावचे टोस्टर या पद्धतीने नक्की करून बघा. हे टोस्टर खायला अतिशय चविष्ट लागतात. जर तुम्ही अशा पद्धतीने लादी पाव टोस्टर घरी करून बघितले तर तुम्ही पुन्हा पुन्हा हे टोस्टर नक्की करून बघणार. चहासोबत किंवा असेही खायला हे टोस्टर अतिशय छान लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.